नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
मल्हारपेठ येथे भोंदूने मारले गिरकी, भक्ताने मात्र घेतली फिरकी. भोंदूने केले अगरबत्तीची विभूती, भक्ताने चाणाक्षपणे केली प्रश्नांची सरबत्ती. मात्र जादूटोणाविरोधी कायद्याच्या भीतीने भोंदूने पत्करली शरणागती. मल्हारपेठ तालुका पाटण येथे बारामती पंढरपूर विभागातील दिवदास व रूपचंद नामक दोन भुरट्या भोंदूंनी एका घरी जाऊन एका माणसाला तुझ्यावर एका बाईने इडापिडा केले आहे, करणी केली आहे, ती काढली पाहिजे. त्यासाठी प्रथम एक अगरबत्ती मागितली. त्या अगरबत्तीची विभूती तयार केली व एकशे एक्कावन्न रुपयाची मागणी केली. भक्ताने मात्र माझ्याकडे पंचवीसच रुपये आहेत, ते घ्या असे सांगितले. पण आता भक्ताने चाणाक्षपणे त्या भोंदूला मला माझी मोडलेली अगरबत्ती जशीच्या तशी पाहिजे अशी मागणी केली. त्यावर ही विभूती व पैसे शिर्डीत प्रसादासाठी देतो असे भोंदू म्हणाला. पण भक्ताने माघार न घेता मी आता तुमच्या दोघांवर अंनिसच्या जादूटोणा विरोधी कायद्यानुसार कारवाई करतो, मी एक अंनिसचा कार्यकर्ता आहे असे सांगताच त्यांनी त्यांची भांबेरी उडाली व ते दोघेही माफी मागू लागले आणि एका अगरबत्तीच्या बदल्यात एक नवीन अगरबत्तीचा पुडा व घेतलेले पैसे परत करून भोंदूगिरी करणाऱ्या भामट्यांनी अंनिसच्या पुढे शरणागती पत्करली व मल्हारपेठ गावातून भोंदूगिरी करणाऱ्या दोघांनी पळ काढला. एकंदरीतच अशा भोंदूगिरीस जनतेने फसू नये, तसेच अशा भोंदू भामट्यांना धडा शिकवणाऱ्यांची गरज असून सर्वसामान्य भोळ्या भाबड्या जनतेची अंधश्रद्ध अंधश्रद्धेपासून होणारी फसवणूक लुबाडणूक थांबवावी असे आवाहन मल्हारपेठ अंनिसतर्फे यांनी केले आहे. मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवार.